ग्रेस नावाचं गारूड, सांध्य मग्न, महेश एलकुंचवार. ग्रेस गेला ही बातमी कुठल्याही क्षणी कानी येईल हे माहीत असून ती आली तेव्हा आपलं मन त्यासाठी तयार नाही हे कळालं. दोन तीन आठवड्यांपूर्वीच आम्ही भेटलो होतो. त्याचा आवाज क्षीण झाला होता आणि चार पावलं चालणंही त्याला थकवून टाकत होतं. पण शारीरिक स्थिती अशी असली तरी त्याचा हौसला बुलंद होता. आम्ही गप्पा केल्या, एकमेकांची चेष्टा केली. आपल्या आजारपणाची माहिती विनोदी असल्यासारखी तो सांगून हसत होता. मला मात्र त्यावर हसता येईना. त्यावर त्याने अरे डरो मत मित्रा असं सांगून मला स्थिर करायचा प्रयत्न केला. गेली पंचावन्न वर्ष तरी आम्ही एकमेकांना ओळखतोय. महाविद्यालयात असताना तो एखादं वर्ष माझ्या पुढे असेल तेव्हाचा तो मला आठवतो. खांद्यापर्यंत वेडेवाकडे वाढलेले केस, जटाच. खरं म्हणजे कृश शरीर, डोळ्यात तडफडणाऱ्या वेदनेचं जाळं कायम थरथरत असलेलं, धडकी भरावी अशी ती तीव्र वेदना, त्याच्या जवळपास जाऊन बोलायचं सुद्धा धैर्य होणार नाही अशी त्याची प्राणांतिक तडफड. त्याला आम्ही बैरागीच म्हणायचो. सांध्य मग्न पुरुषाची लक्षणं घेऊनच तो जन्माला आला होता. तो महाविद्यालयात असताना एक जातीवंत कवी म्हणून ओळखला जाऊ लागला होता. आपण स्वतः लेखक होणार हे मला माहिती नसतानाच त्यानं केवढा तरी मोठा पल्ला गाठला होता. त्याच्या व्यक्तिमत्वाच्या कुतूहलापोटी मी त्याच्या कविता मिळवून वाचल्या आणि त्याला त्या क्षणी शरण गेलो. त्याची कविता वारंवार वाचावी आणि खोल मनात शिरावी असा तो परिपाठ झाला. त्याच्या कवितेची दीप्ती एवढी आणि त्यातही शोकमयता इतकी खोल की त्या कवीशी कवितेशी सलगी करणं, मैत्री करणं अशक्य. इथे शरणभावानेच त्या कवितेला सामोरं गेलं पाहिजे हे नकळतच जाणवत गेलं. त्या डोहाची बाधाच मनाला झाली. आज आता इतकी वर्ष त्याची मी कविता वाचतो आहे आणि त्यातील शोकमयता अजूनही मनाला घेरून टाकते आहे. तो दुःखाचा शोकाचाच कवी आहे आणि हे दुःख काही फक्त सामाजिक तात्कालिक कारणांनीच फक्त त्याला तडफडत ठेवतं असं नाही. तशी काही कारणं असतीलही, पण त्याचं शोकभान हे एका अनाम प्राचीन आर्ष शोकाचं भान आहे. ते नुसतं भानही नाही, तो या कवीचा असण्याचा गाभाच आहे. ही आदिम शोकमयता मानवजातीच्या उदयाबरोबर जन्मली आणि मानवजातीच्या लयाबरोबरच कदाचित नाहीशी होईल. हे शोकभान उरात बाळगत जगत राहावं हा शाप प्रतिभावंतांना वसा म्हणूनच मिळतो, तो त्याला मिळाला होता. असं जगणं सोपं नाही. या जगण्याचा भार कधी कधी त्याला असह्य होई आणि त्याचं स्वतःवरचं नियंत्रण सुटे.
हा या भारापायी मोडून तर पडणार नाही अशी भीती वाटे, पण तसं कधी झालं नाही. कारण आपण देवदत्त, अप्राप्य अशा प्रतिभेचे धनी आहोत हे त्याला पूर्ण माहिती होतं. तो ते कधी विसरला नाही. त्याचा त्याला गर्वही होता. त्याच्यामुळेच एक विलक्षण पीळही त्याच्या व्यक्तिमत्वाला मिळालेला होता. एरवी ही कधी न संपणारी तडफड, हे यातना चक्र त्याला पंचाहत्तर वर्ष असं ओढून नेता आलं नसतं. तो हरणारा माणूस नव्हताच मुळी. Death do not be proud असं डन या इंग्लिश कवीसारखं म्हणत आपल्या शर्तीवर तो जगला. कवितेच्या बाबतीत कुठलीही तडजोड न करता आपल्या प्रतिभेची आणि तिच्याबरोबर येणाऱ्या गर्वाची प्रतिष्ठा त्यांनी क्षणभरही ढळू दिली नाही. सर्वसामान्य माणसाचे गुणदोष त्याच्यातही होतेच. मनात सारखे भूकंप होत असताना ते कधी तीव्र स्वरूपात बाहेर येत असत, पण त्याची प्रतिभा इतकी दैदिप्यमान होती की त्याचा त्याला कधी विचारही करावासा वाटला नाही. त्याच्यानंतरच्या कवींच्या तीन पिढ्यांवर त्यानं गारूड केलं होतं. त्याच्या कवितेच्या संमोहनाखाली तीन पिढ्या धुंद होऊन वापरल्या, पण त्याच्या कवितेची आणि त्याची टिंगल करणारी माणसंही होतीच. हे प्रभावंताचं प्राक्तन त्यानंही भोगलं. आपली कविता लोकांना दुर्बोध का वाटते हे त्याला कळत नसे आणि त्या कल्पनेनं तो व्यथितही होत असे. अतिमोलाचं, विदग्ध असं समजणारे लोक थोडेच असतात हे त्याला अनेकवार सांगूनही ही सल त्याच्या मनातून गेली नाही. त्याची कविता बुद्धीनं समजावून घ्यायची गोष्टच नाही, ती अनुभवायची गोष्ट आहे. त्याच्या कवितेतला असलेला अंगभूत लयी, अनवट प्रतिमा, त्यातून जी स्वप्नभूमी तो जागी करतो ती फार थोड्या कवींना साधते. दृश्य शब्दांच्या खाली अनेक गूढ आणि अनाम अनुभवांचं पाणी सारखं हिंदकळत असतं. हा अनुभव आदिम आहे आणि तात्कालिकतेच्या पलीकडे जाऊन चिरंतनाला गळामिठी मारणारा आहे. हे सगळं त्याला ठाऊक होतं आणि म्हणून दलित कवी, आजच्या समस्यांबद्दल लिहिणारा कवी असली बिरुद त्याला हास्यास्पद वाटत आणि त्याबद्दलची तुच्छता तो कधी लपवत नसे. तो कलावंत होता आणि कलावंताला आभाळा एवढं मोठं व्हावं लागतं हेच आपलं कवी म्हणून ब्रीद आहे हे त्यांनी जाणलं. व्यक्ती म्हणून त्याचे गुणदोष काय असतील ते असोत, त्याच्या पार्थिवाबरोबर तेही जळाले. माणूस जातो, मागे राहते ते त्याचं काम. ग्रेसनी जे काही मागे ठेवलेलं आहे ते इतकं जातीवंत, एवढं झळकणार आहे की त्याची सोबत पुढे येणाऱ्या असंख्य पिढ्यांना होईल. त्या कविता आहेत तोपर्यंत तो आहेच.